नमस्कार. ऋषिकेश हा जानकी आणि मधुभाऊंना वाचवण्यासाठी जेलमधून पळालेला असतो. आता पोलीस त्याला शोधत असतात आणि ते रणदिव्यांच्या घरी येतात. तेव्हा सारंग म्हणतो, म्हणजे म्हणजे दादा फरार आहे? मला वाटलंच, कारण याचाच अर्थ त्याने खून केला असणार म्हणूनच तो फरार झाला आहे. बघितलं का, बघितलं का तुम्ही सगळ्यांनी, याचाच अर्थ दादांनीच नानांचा खून केला आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे सारंग, तुला काही कळतंय की नाही? काय बोलतोयस तू हे? तेव्हा सारंग बोलतो, मी बरोबर बोलतोय. तुम्ही कशात तिच्यावर विश्वास ठेवू शकता? त्यानेच आपल्या नानांचा खून केला आहे आणि हे सगळं त्याला करायला जानकी वहिनीने सांगितलं. जानकी वहिनी आणि दादांनी मिळून आपल्या नानांचा खून केला आहे, त्यांना मारून टाकलं आहे. तेव्हा अवंतिका म्हणते, भाऊजी तुम्ही असं कसं बोलू शकता? अहो दादा वहिनी कधी असं करूच शकत नाहीत. तेव्हा शर्वरीमध्ये येते आणि म्हणते, तू तर बोलूच नकोस, तुला काय कळतंय ग? तुला माहीत नाही ती कशी आहेत ते दोघं जण, तू आत्ता आली आहेस. तेव्हा अवंतिका म्हणते, मला ती दोघं कशी आहेत ना हे चांगलंच माहीत आहे. कोण किती खरं आहे आणि कोण किती खोटं आहे हे मी व्यवस्थित ओळखते. तर इकडे आता आउट हाऊसमध्ये पोलीस हे शोधायला आलेले असतात आणि बघतात तर काय, तिथे ऋषिकेश असतो आणि म्हणतात, ऋषिकेश रणदिवे, तुम्ही असं जेलमधून कसं पळून येऊ शकता? तुम्ही गुन्हेगार आहात. तेव्हा जानकी म्हणते, एक मिनटं साहेब, ऋषिकेश गुन्हेगार नाही आहे. हे बघा, ते मला वाचवण्यासाठी इथे आले होते. हे बघा, मला गोळी लागली आहे. तेव्हा पोलीस म्हणतात, मग हे तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करायला पाहिजे होतं, तुम्ही डायरेक्ट पळून कसे येता? चला आत्ताच्या आत्ता तुम्ही जेलमध्ये चला. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो साहेब, पण तुम्ही का असं त्यांना हे करताय? त्यांनी तर काहीच गुन्हा केला नाही. तेव्हा पोलीस म्हणतात, त्यांचे फिंगरप्रिंट सापडले आहेत, एवढा मोठा पुरावा आहे आमच्याकडे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी नको काळजी करूस, मी लवकरात लवकर सुटून येईल आणि सौमित्र मला बेलवर सोडवेल. तेव्हा जानकी म्हणते, हो, मी नानांना सुद्धा शोधून काढेल आणि तुम्हाला सुद्धा सोडवेल, नका काळजी करू, मी आता जाऊन आईंची काळजी घेते. असं म्हणून पोलीस ऋषिकेशला घेऊन जातात आणि जानकी इकडे घरी येते. घरी येते आणि बघते तर काय, तिथे शर्वरी जोरजोरात सौमित्र आणि अवंतिकाशी भांडत असते. शर्वरी म्हणते, हो, ती बाई आणि तो माणूस दोघंही खुनी आहेत. तेव्हा जानकी म्हणते, शर्वरी वंस काय बोलताय तुम्ही? तुम्ही स्वतःच्याच भावाला गुन्हेगार म्हणताय, खुनी म्हणताय? तेव्हा शर्वरी म्हणते, हो, त्याने माझ्या नानांचा खून केलाय, त्याने माझ्या नानांना मारलंय. ते ऐकून आता जानकीला राग येतो. जानकी शर्वरीचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली ऋषिकेशबद्दल असं बोलण्याची? तेव्हा शर्वरी म्हणते, मी बोलणार, तुम्ही करता तसं, आणि ही आयडिया त्याला तूच दिलीस ना गं, तू प्लॅन करून नानांचा खून करायला त्यांना सांगितलास. तेव्हा सौमित्र म्हणतो, बास बास झालं शर्वरी, किती बोलणार आहेस तू? तेव्हा शर्वरी म्हणते, का आता खरं बोलल्यावर तुम्हाला ऐकायला सुद्धा त्रास होतो का? तेव्हा जानकी म्हणते, बास झाला शर्वरी वंस, तुमचं आल्यापासून खूप ऐकून घेतलं. तेव्हा सारंग म्हणतो, ऐकावंच लागणार आहे तुला, कारण तुम्ही दोघंही गुन्हेगार आहात. दादाला तर नेलं पकडून, तुला सुद्धा नेलं पाहिजे होतं फरफटत पोलिसांनी. आता ते ऐकून तर जानकीला अजूनच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.